नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी माझ्याकडे haldi कुंकू आहे शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजता. तर तुम्ही सगळ्यांनी माझ्याकडे haldi कुंकाला यायचं शुक्रवारी सहा वाजता. हे आमंत्रण सगळ्या माझ्या मैत्रिणींसाठी, लेडीज आहेत ना सगळ्या, त्यांच्यासाठी हे आमंत्रण आहे खास haldi कुंकाचं. तर मी आदल्या दिवशी सगळं म्हणजे जे काय साडी वगैरे नेसायचे, बांगड्या कोणत्या घालायच्या ते आदल्या दिवशीच काढून ठेवलं होतं, कारण त्या दिवशी केलं तर खूप घाई होते आणि सुचतच नाही, मग हे करू का ते करू, ते करू का हे करू, असं होऊन जातं. आणि हे मिळतं ते मिळतं, कपाटात शोधाशोध होऊन जाते सारखी. म्हणून मी आदल्या दिवशी साडी, बांगड्या आणि जे जे मला काही घालायचं ना ते मी काढून घेत ठेवलं होतं. तर हे जोडवी आहेत ना ते अधिक महिन्यामध्ये मला आणि माझ्या बहिणीला आईने दिली होती. तर त्याच्यामध्ये ना कुंदन आहे, खूप छान दिसतात ते. माझ्या बहिणीचे कुंदन ना रेड कलरचे आहेत आणि माझे पिंक कलरचे आहेत, डार्क पिंक कलर. आणि हे जोडवी घातल्यावर खूप छान दिसतात. मी कार्यक्रमाच्या वेळेला घालते आणि डेली यूजला माझे वेगळे आहेत. आणि हा छल्ला तो पण असं कमरेला लावल्यावर खूप छान दिसतो. ह्या हिरव्या बांगड्या घालणार आहे मी. आणि पिंक कलरची साडी आहे ना ही, हा कलर पण आता कॅमेऱ्यामध्ये कसा दिसतोय माहीत नाही मला, पण ना खूप छान आहे कलर, डार्क पिंक कलर आहे. साडी नेसल्यावर ना खूप छान दिसते. आणि ही जा साडी जास्त म्हणजे एकदम स्वस्त पण नाही आणि एकदम <laughs> जास्त महाग पण नाही, तरी सतराशे रुपये किंमत आहे त्याची. आणि आदल्या दिवशी मी दुपारी जेवण झाल्यानंतर ना माझं सगळं काम उरकून झाल्यावर मग मी माझे तिळगुळ छोट्या छोट्या पॅकेटमध्ये पॅक करून ठेवले. तिळगुळ असाच खायलासुद्धा खूप छान लागतो, मस्त लागतो, खोबरं वगैरे असतं ना त्यामुळं. ते बघा हे छोटे छोटे पॅकेट आहेत ना, त्याच्यामध्ये दोन दोन चमचे मी तिळगुळ घातला आणि पॅक करून ठेवलं. जास्तीचे केले कारण लहान मुलं पण येतात ना, एक एक दोन दोन त्यांच्या आईसोबत, त्यामुळे जास्तीचे पॅकेट मी पॅक करून ठेवले होते. कारण मग सारखं पेपर मागतात बा, कोण काय काय वेळेला खात पण नाही हातावर दिला तर, आणि मग खात पण नाही, पेपर मागतात, काही जण खातात, मग सगळ्यांसाठीच पॅकिंगच करून दिला. आणि हे सगळं पॅकिंग करून झालेलं आहे माझं. हे सगळं मी आदल्या दिवशीच करून ठेवलं होतं हे दुपारचं. आणि आमच्यातनं संक्रांती दिवशी विडे घेतात आणि खरं तर संक्रांती दिवशीच घेतात किंवा ज्या जर अडचण असली तर मग रथसप्तमीला वगैरे घेतात. आणि काही वेळेला रथसप्तमीला आणि संक्रांतीला पण अडचण होऊन जाते, मग मध्येच रविवारचे वगैरे ओवसलं तरी चालतं, म्हणजे विडे पण घेतले तर चालतात, ज्या त्या दिवशी घ्यायलाच लागतात आमच्यात. आणि मग पा पाच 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 पानांचे असतात, म्हणजे पाच पाच पानाचे पाच असे करायचे आणि त्याच्यावर सगळं खोबरं, खारीक, लवंग, वेलची, बदाम, सुपारी, हळकुंड असं सगळं ठेवायचं विड्यांवरती. हां, काय काय जणांच्यात पाच पाच पण ठेवतात. माझ्या बहीणनं पाच पाच पुसते, पाच पाच पानांच्या विड्यावर पाच खारका, पाच सुपाऱ्या असं पुसते ती, कारण तिच्या सासूने तिला स तसं सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे ती करते. मा आमच्यामध्ये असं करतात, त्यामुळे मी असं करून घेते. माझं जसं आमचं ज्याच्या त्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, त्यामुळं पण आमच्यात विडे घ्यावेच लागतात. आणि विडे घेताना बोलायचं असतं, राम सीतेचा वौसा आणि जलंबर वौसा असं काहीतरी बोलतात. तर हल्ली कोण बोलत नाही, पण ते बोलायचंच असतं. आणि त्याच्यावर मग पाच सवासणींनी haldi कुंकू व्हायचं आणि आपल्या पदरामध्ये द्यायचं. आणि मग आपण देवाला नमस्कार करायचा, तुळशीला नमस्कार करायचा. मग त्या आलेल्या ज्या आपल्या मैत्रिणी आहेत त्यांना haldi कुंकू लावून त्यांना नमस्कार करायचा. आणि नंतर मग आपला haldi कुंकवाचा कार्यक्रम असतो, त्याला सुरुवात करायची. तर मी आता माझा haldi कुंकवाचा कार्यक्रम आहे, तर मी एक तुम्हाला उखाणा घेते. पहिल्यांदाच मी आता का उका उखाणा घेते की अचानक माझ्या डोक्यात आलं म्हणून मी घेते. मला सुचत पण नाही काय घ्यायचं आहे ते. आता माझ्यासमोर स्पीकर ऑन आहे तरी पण मी घेते. नवीन नवीन संसार, नवीन नवीन संसार, रोजचाच दिवस गोड, रोजचाच दिवस गोड, तिन्ही सांजेला लागते नंदकुमार रावांची ओढ. आणि तुम्हाला माझा उखाणा कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. हे ना माझे रे रेनलिलीची फुलं आली होती ना, आजपर्यंत मी कधी निरीक्षणच नव्हतं केलं माझ्या त्या झाडाचं, पण त्याला हे बी येतं ते मला पहिल्यांदाच माहीत पडलं. मी निरीक्षण केलं ना त्यामुळं. दोन फुलं आली होती ना, नंतर त्याला ना असे बी पकडलं होतं. मी बघितलं ना नंतर काढून, तर काळं काळं छोटं छोटं बी होतं. तर मी दुसऱ्या कुंडीमध्ये परत लावून घेतलं. ही देवांसाठी फुलं, विडे घेण्यासाठी पानं, हार देवांना आणि हळदी कुंकाला फुलं लागतात, अष्टराची फुलं वगैरे सगळं आणून ठेवलेलं आदल्या दिवशीच फ्रीजमध्ये. फुलांना किती सौंदर्य असतं ना, खूप सौंदर्य असतं. आणि फुलं आता सीझन आहे हळदी कुंकाचं, त्यामुळं मार्केटमध्ये फुलं पण नाही मिळत आणि जे मिळतात ते पण महाग मिळतात. अष्टराची फुलं मला थोडीच मिळाली, नाहीतर मला फुल मार्केटला जावं लागलं असतं. तर कंटाळा येतो तिकडं जायला, खूप लांब आहे ते. नंतर मग दुसऱ्या दिवशी मी थोडीशी रांगोळीमध्ये लावण्यासाठी मग आमच्या घराजवळ पण एक फुलाचं दुकान आहे, तिथून मी घेऊन आली थोडीशी फुलं. आणि हे चांदीचं आहे ना हळदी कुंकाचं, तर मी आधी घासून स्वच्छ करून ठेवलं होतं, परत ते सगळं काळं पडलं. परत मग आदल्या दिवशी परत रात्रीचं मी अगदी सगळं आवरलं किचनमधलं आणि नंतर परत त्याला ते लिक्विड असतं ना पितांबरीचं, चांदीचे भांड्यांना वा चकचक करण्यासाठी म्हणजे स्वच्छ करण्यासाठी, तर त्याने मी स्वच्छ केलं तर माझ्या हाताची आग पण व्हायला लागली आणि तरी झालं स्वच्छ. मग मस्त दिसतं आता बघा, मी क्लीन केलेलं आहे त्याला थोडं.
आणि मी दुसऱ्या दिवशीचं आहे हे, ज्या दिवशी माझ्याकडे haldi कुंकू होतं त्या दिवशीचं आहे. मी बायकांना मा-, रुमाल पण दिलेले आहेत वाण म्हणून. आणि त्या दिवशी मी कोबीची भाजी केली होती म्हणजे काल. आणि आजचं हे शनिवार आहे आणि आमच्याकडे लाईट नव्हती, त्यामुळे ते masala दूध करणार आहे, त्यामुळे थोडेसे काजू बदाम वेलची आणि जायफळ कुटून घेतलं मी खलबत्त्यात. अडून रा-, राहण्यात काय पॉईंट नाही, दिवसभरच लाईट नव्हती, मग किती वेळ वाट बघणार लाईटची. मग मी म्हटलं चला आपलं खलबत्त्यात कुटून घ्यावं, थोडंसं जाडसर घेतलं होतं कुटून. आणि त्या दिवशी कोबीची भाजी आणि साधंच जेवण होतं, पापड आणि भाकरी होती. कोबीची भाजी भाकरी पापड लोणचं असं साधंच होतं. आणि गाजर वगैरे कधी मनात आलं तरच घेतो आम्ही खायला, नाहीतर राहून जातं काय कळला काही वेळेला. हे मग गरम दूध केलं चांगलं आणि थोडंसंच आटवलं, जास्त नाही आटवलं. जास्त आटवलं ना की द्यायच्या टायमाला ना घट्ट होतं दूध, म्हणून मी जास्त नाही आटवलं दुधाला. आणि त्याच्यामध्ये आता मी मसाला घालून घेतलेला आहे. तर मी ही रांगोळी मी काढले, त्या बाउलमध्ये थोडं पाणी घेतलं आहे आणि दिवा लावलेला आहे हिरव्या बांगड्या रांगोळीमध्ये. पाना ही कुंडी माझी रोज मी दाखवते व्हिडिओमध्ये, मला खूप आवडते ती फुलं, मला खूप आवडतात म्हणून दाखवते. ती तिथं मांडले तिथं आणि हा मोर काढलाय. मला एवढी छान रांगोळी नाही काढायला येत, पण बऱ्यापैकी काढलेली आहे. मोर काढलाय आणि त्याच्यामध्ये लिहिलंय सण सौभाग्याचा. खरं हा नवीन वर्षात चालू होतो तेव्हा पहिला सण चालू होतो तो संक्रांतीचा, त्यामुळे लिहिलेला आहे सण सौभाग्याचाच आहे तो. आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा सण सौभाग्याचा आहे त्याला. माझा haldi कुंकू आहे. आता हे विडे घेण्यासाठी मी विडे तयार केलेले आहेत. प्रत्येक पाच पाच पानांच्या विड्यावर सगळं मी हळकुंड, सुपारी, वेलची, बदाम सगळं आणि एक एक फूल त्याच्यावर ठेवलेलं आहे. फूल पण ठेवायला लागतं, कारण ते विडे घेणं म्हणजे ते आपल्याला एक देवाचा आशीर्वाद मिळतो, त्याप्रमाणेच असतं ते, पदरात घ्यायचे असतात ते. आणि बाहेर रांगोळी काढली ती माझ्या बहिणीने काढली, दो ही उंबरठ्याजवळची, आणि ती ब-, ती haldi कुंकू लिहिलेलं आहे ना, ती बहिणीने काढलेली आहे रांगोळी. आणि ही मी काढलेली आहे घरात. मी एकदम सिंपल रांगोळी काढले, स्वस्तिक काढले, पानाचा विडा, ही नथ आहे ती आयडिया माझ्या बहिणीचीच आहे आणि बांगड्या वगैरे हे मी केलेलं आहे. सिंपल आहे पण असं छान दिसत होतं, पण तरी पण मस्त वाटत होतं. आणि जेव्हा haldi कुंकू असताना haldi कुंकू आहे हे एवढ्या शब्दावरच आपल्या घरातलं वातावरण बदलून जातं पूर्ण, आणि त्यामुळे खूप छान वाटतं. हे बघा बऱ्याचशा बायका आमच्या सोसायटीमधल्या येऊन गेल्या होत्या. त्याच्यानंतर मला शूटच नाही करायला भेटलं, एकामागं एक येतच राहतात, त्यामुळं मी व्हिडिओमध्ये नाही घेतल्या, कारण कोणाला आवडतं नाही आवडतं, उगाच काहीतरी मग पटकन बोलतात आणि आपल्या जीवाला लागतं, म्हणून मी नाही घेतलं, म्हणजे व्हिडिओ शूट नाही केलं त्यांच्यासोबत. मी मी माझा शॉर्ट्समध्ये व्हिडिओ टाकलेला आहे. आणि हे बघा रांगोळी किती सुंदर दिसते ना, फॅन लावलेला आहे त्यामुळे तो दिवा नुसतं झकझक करतोय. खूप गरम व्हायला लागलं आणि आमच्या इथं ना खूप डासांचा प्रॉब्लेम राहतो, मग सगळ्या काचा वगैरे लावल्यावर ना गरम होतं, मग म्हणून मी फॅन लावला होता.
तुम्हाला माझं हे haldi कुंकाचं म्हणजे हे कसं वाटलं, माझा व्हिडिओ वगैरे रांगोळी किंवा मी उखाणा घेतला ते कसं वाटलं ते कमेंट्समध्ये सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर सांगा, नाही आवडत असेल तरीसुद्धा सांगा, कारण मी असं म्हणणार नाही की माझे चांगले नाहीत किंवा तरीसुद्धा तुम्ही चांगलं चांगलं मला बोला असं नाही, प्रत्येकाचा चॉईस असतो. त्यामुळे चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय, टेक केअर.